अठरा ते बावीस फेब्रुवारी अखेर नाट्य शुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम. स्वागत अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. जयसिंगपूर नगर परिषद व नाट्य शुभांगीच्या वतीनं नाट्य शुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त मंगळवार दिनांक अठरा ते शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी अखेर स्वर्गीय ललित बागरेचा रंगमंच सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे सांस्कृतिक कार्यक्रम, मोफत आरोग्य शिबिर, एकांकिका महोत्सव, नाट्य शुभांगीच्या रंगकर्मी तसेच प्रेरणा पुरस्काराचे वितरण यासह विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती सुवर्ण महोत्सव समितीचे स्वागत अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व नाट्य शुभांगीचे अध्यक्ष सुभाष पाटील टाकळीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मंगळवारी दिनांक अठरा रोजी सायंकाळी सहा वाजता खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली महोत्सवाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उद्योगपती ओम प्रकाश मालू, उद्योगपती विनोद घोडावत, प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी, संजय हळदीकर हे उपस्थित राहणार आहेत. याच दिवशी सायंकाळी सात वाजता नाट्य शुभांगी प्रस्तुत महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. बुधवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य शिबिर व सायंकाळी सात वाजता नाट्य शुभांगी परिवार प्रस्तुत कराओके गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवारी दिनांक वीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर प्रीती शिंदे पाटील यांचा लोकप्रबोधनात्मक व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी सात वाजता एकांकिका महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी दहा वाजता समूह नृत्य सादर करण्यात येणार असून यामध्ये शहरातील शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. सायंकाळी सहा वाजता चल थोडं ॲडजस्ट करू हे दोन अंकी नाटक होणार आहे. शनिवारी दिनांक बावीस रोजी नाट्य शुभांगी सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त स्वर्गीय बी एन चौगुले रंगकर्मी पुरस्कार वितरण व स्मरणिका प्रकाशन करण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर दयानंद नाईक यांना स्वर्गीय बी एन चौगुले रंगकर्मी पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच नाट्य शुभांगी पुरस्कार नाट्य शुभांगी प्रेरणा पुरस्कार संस्था म्हणून मनोरंजन मंडळ इचलकरंजी यांना गौरवण्यात येणार आहे. त्यानंतर सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा होणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मनोरंजन मंडळ इचलकरंजी या मनोरंजन मंडळाला एक आपण प्रेरणा पुरस्कार एक दिलेला आहे. एकंदरीत या जयसिंगपूर शहराच्या इतिहासामध्ये शाहू महाराजांनी हे शहर वसवलं आणि अतिशय सगळ्या क्षेत्रामध्ये या शहरानं आपली घौडदौड या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर हे करत असताना गावातल्या अनेक मग क्रीडा क्षेत्रात असेल, नाट्य क्षेत्रामध्ये असेल, संगीत क्षेत्रामध्ये असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये अनेक ग्रामीण भागातली पोरं असतील, ही सगळी अनेक लोकांच्याकडे हे टॅलेंट आहे. पण एकंदरीत त्यांना व्यासपीठ आणि त्यांना त्या प-, ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडं नव्हतं. यासाठी म्हणून अनेक कलाकारसुद्धा आपल्यामध्ये त्यांच्या सुप्त गुण त्यांच्यामध्ये असताना सुद्धा आपण घडू शकलो नाही. आणि त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन आजपर्यंत जयसिंगपूर नगरपालिका असेल किंवा तत्कालीन त्या परिस्थितीमध्ये जे जे लोक त्या शहराचं नेतृत्व केलं, ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, ते सगळ्यांनीच या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच पद्धतीनं त्या प्रोत्साहनावर आधारित जवळपास आज पन्नास वर्ष त्या नाट्य शुभांगीला होत आहेत आणि अनेक कलाकार तयार झाले. आज आपण पाठीमागच्या पानावरची जर आपण यादी बघितली तर अनेक नाटकं वेगवेगळ्या स्तरावर, राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा ही नाटकं त्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीनं संगीतमध्ये सुद्धा आता आपण आपली डेव्हलपमेंट झाल्या, अशा अनेक सगळ्या क्षेत्रामध्ये आपण त्या शहराला विकसित करण्याच्या आणि शहरातल्या नव्या पिढीला पुढे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करतोय, त्यांच्या गुणांना वाव देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सुद्धा या कार्यक्रमाला जेवढी आपण प्रसिद्धी द्याल तेवढीच ही केवळ नुसतं जयसिंगपूर पुरतं मर्यादित न राहता किंवा जयसिंगपूर परिसरापुरतं मर्यादित न राहता हे तुम्हाला ही जी प्रसिद्धी वाढवण्याचं कारण विनंती आम्ही करायच्या पाठीमागं कारण हे आहे की तालुक्यातले अनेक लोक आहेत, मग त्या पार खिद्रापूरपासून बाकी ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत अनेक मुलांना इच्छा असते, त्यांच्यामध्ये सब त्यांच्यामध्ये गुण असतात, पण त्यांना त्याला एक प्लॅटफॉर्म मिळत नाही म्हणून ती मुलं पाठीमागं राहतात. आणि त्यासाठी म्हणून ह्या निमित्तानं त्याचा सुद्धा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि ह्या सगळी ती सगळी जी तरुण पिढी आहे ती ह्यामध्ये सगळी समाविष्ट व्हावी या हेतूनं सुद्धा आपल्याकडं आपल्या लोकप्रिय दैनिकामध्ये ही सगळी बातमी किंवा ज्या चार दिवस जो कार्यक्रम होणार आहे त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण प्रसिद्धी द्यावी एवढी आपल्याला ह्या निमित्तानं या ठिकाणी विनंती करतो.
या पत्रकार परिषदेस नाट्य शुभांगीचे उपाध्यक्ष शिरीष यादव, सचिव रमेश यळगुडकर, राजेंद्र झेले, रवींद्र ताटे, कुमार हातळगे, भरत खिचडे, विलास जाधव, दशरथ शेट्टे, शुभम झेले, भरत पाटील, ओमकार कुलकर्णी, दीपक अनेगिरकर, नगरपालिकेचे अभियंता जीवन सरडे यांच्यासह नाट्य शुभांगी परिवारातील पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.